चंद्रपूरच्या देवी महाकाली यात्रेच्या पहिल्याच दिवशी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. आज गुरुवारी घटस्थापनेने चांदागडच्या आईची सुरू झालेली यात्रा भाविकांना आत्मिक समाधान देऊन गेली. माता महाकालीचा जय जयकार करत राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक 15 दिवसात चंद्रपुरात दाखल होणार आहेत. चंद्रपूरच्या देवी महाकाली यात्रेला आज गुरुवारी घटस्थापनेने प्रारंभ झाला. महाकालीची यात्रा चैत्र शुद्ध षष्टीपासून वैशाख पौर्णिमेपर्यंत चालते. त्या साधारण महिनाभरात 4 राज्यातून लाखो भाविक चंद्रपुरात देवी दर्शनासाठी दाखल होतात. चैत्र नवरात्र उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे मराठवाड्यातून मोठ्या संख्येत भाविक दर्शनाला येतात. नाचणारे पोतराज आणि मळवट भरलेल्या महिला भक्तांनी मंदिर परिसर फुलून गेलाय. घटस्थापना आणि महाआरतीनंतर मंदिरात भाविकांच्या दर्शन प्रवेशाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी रांगेत लागून प्रसन्न देवी दर्शन झाल्याने भाविक आनंदित झाले आहेत. सुविधा असेल तरी आणि नसेल तरी कुठलीही तक्रार न करता महाकाली मातेचे दर्शन घेत आपल्या वर्षभराच्या नियोजित संकल्पासाठी तिचा आशीर्वाद मागत ते स्वगावी मार्गस्थ होतात. पुढचे वर्ष तिच्या कृपाआशीर्वादाने सर्व संकटं दूर होतील असा दृढ विश्वास भाविकांच्या मनात आहे.
मी सुनील महाकाले, महाकाली देवस्थानचा पुजारी आहे. आज चैत्र नवरात्राची सुरुवात झालेली आहे. आज षष्ठी, आज घट बसलेला आहे देवीचा, महापूजा झालेली आहे, आरती झालेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मराठवाडा, आंध्र लगतचे लोक, मराठवाड्याचे जास्ती भाविक येते, जास्ती भाव प्रमाणात येतात. त्याचप्रमाणे लोकांच्या रांगेची सोय, आणखी थंडे फवारे, त्यांच्या रांगेमध्ये उभे राहण्यासाठी व्यवस्थित सोय केलेली आहे. मंडप टाकलेला आहे, त्यांना प्यायच्या पाण्याची सोय, आणखी ते राहायची सोय देवस्थानाकडून चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्यात आखरी नवरात्राचा आखरी दिवस म्हटलं तर चैत्र पौर्णिमा, पौर्णिमा हनुमान जयंतीला आपला महाअभिषेक होता, त्यानंतर आरती होते, त्यानंतर घट उठते, अशी या नवरात्राची समाप्ती होते.